कसे आहात तुम्ही? नक्कीच आज एक आनंदाचा क्षण आहे. माझी लाडकी पुतणी अर्थातच वेदिका रवींद्र तरे हिने दहावीमध्ये उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल आज तिला आमच्या गाववाल्यांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आणि हरिभक्त पारायण चिदानंद सरस्वती चिंतामणी महाराज पाटील यांचा आशीर्वाद देण्यासाठी ती मंडळी थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. हा सत्कार महालक्ष्मी कंस्ट्रक्शन आणि निर्मिती कंस्ट्रक्शन शैलेश ठाकूर, प्रदीप तरे आणि त्यांच्या टीमच्या वतीने केला जाणार आहे. त्यांच्या समवेत अनेक मान्यवर देखील आहेत. गावचे दोन्ही शिक्षक जगदीश म्हात्रे सर, सदानंद म्हात्रे सर आणि हरिभक्त पारायण चिंतामणी महाराज तसेच गणेश पाटील, हरेश तरे त्यांच्या समवेत आहेत. तर थोड्याच वेळात ते येतील आणि नक्कीच आपण पाहूया वेदिकाचा सत्कार. महाराजांनी खूप अतिशय सुंदर माहिती वेदिकाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि चालू विषयावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. अर्थातच मराठी भाषा टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे, या संदर्भात देखील महाराजांनी तिला आशीर्वाद दिलेले आहेत. तर तो देखील ब्लॉगमध्ये किस्सा येईल, नक्कीच आवर्जून बघा.
या या मॅडम, या मॅडम, या मॅडम.
तुम्ही तुम्ही आई ना उभी राहू नका. हां हां तुम्ही सगळे खूप फोटो घ्या. पहिले पवार महाराज महाराज बोलतील, आधी तुम्ही बोला भाऊ, तुम्ही बोला.
काय बोलला बेटा, तू एवढं नेत्रदीपक यश मिळवलं आणि काय बोलताय ना, असेच तुझं जे यश आहे ते प्रज्वलित होवं आणि उत्तरोत्तर वाढत जावं आणि दरवर्षी आणि पुढे आम्हाला सतत योग यावा. आज म्हणजे अलभ्य लाभ आहे. प्रत्यक्ष योगी महाराज प्रत्यक्ष तुझ्या म्हणजे काय बोलता येईल ना, प्रत्यक्ष कुंडीला उभे आहे आणि काय बोलता येईल ना, सर्वात म्हणजे दूध चक्रा योग असा आहे आणि अशी तुझी प्रगती व्हावी, आमच्या कोटी कोटी शुभेच्छा. नाही.
महाराजी.
हे वेदिकानी वेदिका रवींद्र तरे यांनी चांगल्या प्रकारे शालेय शिक्षणामध्ये प्रगती केलेली आहे आणि तिचं यशस्वी गौरव करण्यासाठी हे विशेष कार्यक्रम राबवला आहे. हा कार्यक्रम एखाद्या हॉलमध्ये राबवला जाते, पण यांच्या डोक्यात देवाने अशी स्मरणा दिली की आपण प्रत्यक्ष घरी जाऊन आणि त्यांना करू.
पर्सनली टच.
तर दोन शब्द मी असं बोलतो की बघा, आज या मुलींनी काहीतरी प्रगती केली आणि तिने केलेला उच्चांक मार्कलिस्टप्रमाणे तो गुण जो मिळवला तो त्यावेळेला तिच्या आईवडिलांचा शोध करावा लागला आपल्याला, आहे की नाही? म्हणून मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेला कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती करते, कारण गुणाने श्रेष्ठ मनुष्य आहे, कर्माने आणि गुणाने श्रेष्ठ आहे. तर उदाहरणार्थ आपण कोण आहे हा विचार नाही, कुठल्या जातीचा भीतीचा नाही, फक्त जो गुणवान आहे त्याचा सन्मान होत असतो. आणि दुसरी गोष्ट जाता जाता असं सांगेन की प्रत्येकाला आता आहेत यांच्यापैकी सुद्धा प्रत्येकाला मुलगी अपेक्षित नाही. मुलगी आली का टेन्शन होते, मुलगी आली का टेन्शन होते. बाप आई वडिलांपेक्षा सासूला किंवा सासऱ्याला जास्त टेन्शन येते. तर मी सांगतो, पुत्री पवित्र किय कुळ दो, मुलापेक्षा मुलगी बरी प्रकाश देती दोन्ही घरी, कन्या तरी ऐशी देई जैसी मीरा मुक्ताबाई. ज्या वेळेला मुलगी जन्माला येते तेव्हा देवाला सुद्धा आणि तयाचा हरिक वाटे देवाला सुद्धा आनंद वाटते.
वाटे देवा,
आणि हाच सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे की मुलीला छोटी समजू नका. या दे काही दिवसापूर्वी या देशाची राष्ट्रपती कोण? मुलगीच होती ना,
बरं
आहे आहे
सर्वसामान्य होती ना, आताही पण आहे ना का, आता पण आहे.
आता पण आताच आहे द्रौपदी मुर्मू.
हा, तर म्हणजे मुलगा आणि मुलगी असा प्रश्न नाही, क्रांती मुलगीही करू शकतो. आता सर्व सेनेमध्ये सुद्धा मुलींची भरती होते, पोलीस यंत्रणामध्ये सुद्धा मुलींची भरती होते, म्हणजे ते क्रांती करू शकतात. एवढी क्रांती करतात. बघा इथं सुरुवात आहे. आईला सांगतो, घरी आई बोलते का मम्मी बोलते? नाही, चुकीचं म्हणतो, चुकीचं म्हणतो.
बाबा राफेल घेऊन पण पाकिस्तान बाबा
आपली संस्कृती आपण आणली पाहिजे. आता बघा दोन मिनिटं अजून जरा बोलतो. मराठी ही मातृभाषा आहे ना, मराठी ही मातृभाषा आहे ना, मग मराठी मातृभाषा आपण जतन केली पाहिजे का दुसऱ्यांनी?
बरं, आपण
आपण
महाराष्ट्रामध्ये अन्य प्रांतांनी सुद्धा विचार केला पाहिजे. जो महाराष्ट्र मला राहण्यासाठी घर देतो, वायू देतो, आकाश देतो, सर्व काही देतो, त्याला सुद्धा सक्तीने मराठी भाषा आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर मराठी मराठी भाषेसाठी जागले नाही तर फार मोठं सं तुम्हाला पुढे जावं लागेल. मराठी जिवंत राहण्यासाठी मराठ्यांनी उभं राहिलं पाहिजे. जसं ज्ञानोबांनी छप्पन्न भाषेचा केलाच गौरव, अन्य भाषेचा गौरव केला, पण गाताना माझा मराठाची बोल कौतुके, अमृतादी अक्षरे ऐशी रक्षे अक्षरे मेळविणे, या मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुखानुकरी, घेणे देणे सुख्यवरी हो दे जग. अजून थोडंसं काही चिंतन सांगतो. आता व्हॉट्सअपवर कधी कधी बघताना मराठी माणसाला त्रास होतो, आहे की नाही? हे मराठी लोक घाण करतात, मांस खातात, असं करतात. अरे मराठी मांस मांस नाही खाणार तर मग काय खाणार? मराठी हा वाघ आहे, तो मांसाला सामोरे जाणार आहे. तो का तो काही गवत खाणार आहे का?
याचा अर्थ वेगळा समजू नका. मराठ्यांनी सुद्धा मराठ्यांनी सावध राहिलं पाहिजे याच्यासाठी जोडतो. जर मराठी तुम्ही कमजोर पडले तर आपला महाराष्ट्रामध्ये मराठी संपून जाईल. आणि मराठीसाठी तुम्ही सतर्क राहायला पाहिजे, नाही तर आपली मातृभाषा म्हणजे आईची भाषा ती बिमोड होऊन जाईल. आणि एक दुसरं, आता जनगणना येणार आहे, तर जनगणनामध्ये आल्यानंतर तिथे तुम्हाला कुठल्या भाषा येतात, तुम्हाला जेवढ्या लिहायच्या तेवढ्या लिहा, त्यापैकी संस्कृत सुद्धा लिहा. तुमचा एक जरी श्लोक असेल तरी मला संस्कृत भाषा येते, नाहीतर कालाने ही देवभाषा सुद्धा तिचा नाम निमेष होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन आज या ठिकाणी वेदिका रवींद्र तरे हिने दहावी दहावीच्या परीक्षेमध्ये एक चांगलं यश प्राप्त केलेलं आहे आणि म्हणून महालक्ष्मी कंस्ट्रक्शन तर्फे तिचा एक घरी येऊन सत्कार करण्यात येते. पहिल्यांदा मी महालक्ष्मी कंस्ट्रक्शन ग्रुपचं खूप खूप धन्यवाद मानेन की आपण एक चांगली गोष्ट हाती घेतली आणि जे गुणवान विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एक चांगलं काम आहे. वेदिकाबद्दल बोलायचं झालं की तिचे वडील शिक्षक आहेत, आई नर्स आहे आणि दोन्ही एक उच्च शिक्षित असून उच्च विभूषित सुद्धा आहेत. की रवींद्र तरे यांचं लौकिक संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आपण पाहत आहोत की ज्या ज्या ठिकाणी जातात तिथे अँकरिंग करतात आणि अँकरिंग मध्ये त्यांचं एक सुंदर असं नाव आहे, चांगलं नाव, टॉप मध्ये नाव आहे. आई सुद्धा एक चांगल्या ठिकाणी काम करते, तिचं सुद्धा तिच्या कार्यक्षेत्रात चांगलंच नाव आहे. आणि या दोघांचं एक आपण म्हणू की दोघांच्या मध्ये दुग्ध शर्करा योग येऊन एक चांगली मुलगी जन्माला आली. पहिली मुलगी, पहिली बेटी रूपाची पेटी असं म्हटलं जातं. एक लक्ष्मीच्या पावलांनी ती आपल्या घरी येते आणि वेदिकाने आपल्या आईवडिलांचं जे गुणवत्ता आहे ती स्वतःच्या मध्ये घेऊन ती सिद्ध करून दाखवलेली आहे आणि म्हणून तिचं खूप खूप मी तिला अभिनंदन करतो. आणि पुढे तिचं चांगलं शिक्षण, डॉक्टर, तिच्या मनात जी काही इच्छा असेल ती पूर्ण हो आणि तू नक्कीच चांगलं यशस्वी काहीतरी शिखर गाठशील अशी आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून तुला पुन्हा एकदा तुला अभिनंदन करून शुभेच्छा.
नाही सर, मला काय भाषा. आज खूप सुंदर असा योग आलेला आहे की स्वतः चिंतामणी महाराज हे आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत.
योगायोगाने <laughs> योगायोगाने.
हा खूप सुंदर योगायोग आहे. आमचे प्रदीप तरे भाऊ, त्याच्यानंतर आमचे शैलेश ठाकूर भाऊ, त्याच्यानंतर संपूर्ण टीम जगदीश म्हात्रे सर, सगळे ते उपस्थित झालेले आहेत. आणि खूप सुंदर योग इथे आलेला आहे, कारण वेदिका ही आपल्या सगळ्यांची लाडकी आहे. ती केवळ अभ्यासातच नाही तर इतर सगळ्या कलागुणांमध्ये सुद्धा तिथे जबरदस्त हातखंड आहे. चित्रकलेमध्ये सुद्धा सुंदर आहे, वक्तृत्वमध्ये सुद्धा हार्मोनियम सुद्धा सुंदर वाजवते. म्हणजे अशा पद्धतीने सर्व गुण संपन्न अशी लेक ही आपल्या गावचं एक सुशोभित अशा पद्धतीचं एक सुंदर असं एक कलादालन आपल्या समोर आहे आणि तिला भावी जीवनासाठी आज आपण सगळेजण इथे आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित झालात, त्याबद्दल तुझं खूप खूप कौतुक. आमचे प्रदीप भाऊ आणि शैलेश भाऊ यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी एक सुंदर उपक्रम आपल्या हाती घेऊन प्रत्येक घराघरामध्ये, ज्याला बोलतात ना की स्पेशली टच, प्रत्येक बालकाला भेटून त्याच्या कलागुणांचं, त्याच्या आईवडिलांचं कौतुक करण्याचं एक सुंदर त्यांनी आयोजन नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. वेदिकाचं अभिनंदन, वेदिकाच्या आईवडिलांचं अभिनंदन, त्यांच्या संपूर्ण तरे परिवाराचं अभिनंदन आणि किंबहुना आमच्या भादवड गावाचं अभिनंदन या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज हा योग इथे आलेला आहे, खूप सुंदर पद्धतीने आपल्याला सगळ्यांना अनुभवायला मिळत आहे, त्याच्याबद्दल बेटा तुझं खूप खूप अभिनंदन.